महाराज, गजानन महाराज, श्री गुरु भक्ते महाराज की जय. सुरू ओम.
नारायण व्यक्तादन्नव्यक्तसम्भवम् अन्नस्यान्तस्मिन् लोका सप्तदीपाच मेदिनी.
दादा तू किती वर उभा राहिला रे? 10 वर. तर दुसरा अध्याय 13वा श्लोक. देहिनोस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर धीरस्तत्र न मुह्यति. काल आपलं नत्वे वाहं जातुनासं नत्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्यामः सर्वे वयम् अतः परम हा श्लोक झाला. ओके. या श्लोकामध्ये पूर्व प्रत्येकाला दोन न लागतात. तो नाही असं नाही, ते नव्हते असं नाही, मी नाही असं नाही.
नाही.
म्हणजे किती खेप एका एकाला किती दोन लागतात? न किती लागतात?
2 लाख.
दोन लागतात. तर न जे आहे दोन, अवधारणार्थम नयद्वयम असं शास्त्र आहे. काय बोललो? अवधारणार्थम नयद्वयम. अवधारणार्थम नयद्वयम. अधिकाराचं लक्षण सांगायला आलो.
उत्तर प्रकरण व्यापी अधिकार.
ओके. नियमाचं
बहुत्र प्राप्तौ संकोचन नियम.
दुसरं लक्षण.
नियम्यन्ते निश्चयन्ते येन स नियम.
ओके. हा, तर अवधारणार्थम नयद्वयम, माझ्याकडे लक्ष द्या. अवधारण शब्दाचा अर्थ होतो निश्चय. अवधारण म्हणजे काय?
निश्चय.
निश्चयासाठी दोन न वापरले जातात. नयद्वयम है ना, की नयद्वयम कशासाठी वापरले जातात? नयद्वय बरोबर, निश्चयासाठी.
निश्चय.
आणि अवधारणार्थमचा अर्थ निश्चयासाठी होतो. एवढं संस्कृत तर तुम्हाला येते ना, अर्थम कृते चतुर्थ्यर्थे. त्यामुळे हे नक्की झालं की आम्ही बी आहे, तू पण आहे आणि सगळे राजे पण. हे कसं झालं आता? निश्चय. कारण याच्यात दोन न आहेत आणि दोन न हे कशासाठी असतात?
निश्चय.
बरोबर.
आता देहिनोस्मिन याचा पदच्छेद बघू आपण. देहिनः अस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तिः धीरः तत्र न मुह्यति. एक नोटीस करा बरोबर, या श्लोकात वर यथा आहे आणि खाली तथा आहे. वर काय आहे?
यथा.
दिसला काय यथा, आणि खालच्या तुकड्यात काय आहे?
तथा.
तथा. तर यथाने दृष्टांत सांगितला जात असतो आणि तथाने सिद्धांत सांगितला जात असतो.
सिद्धांत.
यथाने काय सांगितलं जात असतो?
दृष्टांत.
दृष्टांत, आणि तथाने सिद्धांत. इथं भगवंतांनी पहिल्यांदा काय सांगितला?
दृष्टांत.
दृष्टांत, आणि नंतर काय सांगितलं?
सिद्धांत.
बघूया दृष्टांत काय आहे तो. अन्वय करा. यथा यथा देहिनः अस्मिन् देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती. झाला सिद्धांत. तथा देहांतर प्राप्ती, बस दृष्टांत आणि हा एवढासा सिद्धांत. मग आता हा सिद्धांत ठरल्यावर महात्म्याविषयीचा अभिप्राय भगवंत देतात. तत्र चालू अभिप्राय भगवंताचा. तत्र धीरः न मुह्यति, तत्र धीरः न मुह्यति. कळालं का? हा भगवंताचा अभिप्राय. यथाने दृष्टांत दिला, तथाने, आणि मग त्यामुळे बुवा देअरफोर त्यामुळे असं असं महात्म्याची वृत्ती असते. बघूया आता वरच बघा. तत्र कथम इव नित्यम आत्मा इथे दृष्टांत आहे ना वर श्लोकाच्या वर. तर 12व्या श्लोकाचा जो भाव आहे बरोबर, जरी शब्द असे आहेत, मी नव्हतो असं नाही, तो तू नव्हता असं नाही, हे सगळे नव्हते असं नाही, मी राहणार नाही असं नाही, तू राहणार नाही असं नाही, हे सगळे राहणार नाही असं नाही, पण याचा भाव काय आहे की आत्मा नित्य आहे. याचा भाव काय निघाला?
आत्मा
याचा अर्थ होतो आहे आणि म्हणजेच काय
नित्य.
म्हणजे या श्लोकाचा भाव निघाला नाही, श्लोकाचा शब्दशः अर्थ तसा निघून राहिला नाही. भाव वैष्णव म्हणला माऊलीले की महाराज चला बरं खामगावले, तुमचे कॉलेज होते आणि मलाही काम आहे. काय म्हणला? चला खामगावले, बरोबर? काय म्हणला?
चला.
खामगावला चला. मग म्हणते काय ते काय झालं, माझ्या सकाळी मी उठता बरोबर की नाही मला ते पोट दुखायला लागलं. मग वैष्णव म्हणला पोट दुखायला लागलं म्हणजे ते किरण सारखं झालं, ते तीळ खायावर काम आलं, अजून ते लयच हे पाठीमध्ये इथं कोंबड निघतो, इथं हे असं दुखतं, आणि ते विचारूच नको. आणि लागे मला सर्दी बी होईल. तर हशाच काय तो सांगून राहिला त्याची कंप्लेंट आहे. सर्दी बी होईल आणि तू हे वरती मला बाजू बरं पकवास. आणि मग लगे एवढंच नाही तर माझे पाय बी ठणकत होते, रात्री ताप आली होती. त्या ऋषीले विचार 1.5 घंटा बळबळ केली. भाव काय रे याचा? हे हा भाव आहे. कोण सांगितलं याचा भाव काय माऊलीचा? सांग अक्षय.
याला यायचं नाही.
तो म्हणते चाल, पण माऊलीनं लावले कारणन बिरणन काही नाही सांगलं. याचा अर्थ काय निघाला? तसं हे आहे बोलणं भगवंताचं. न मी नव्हतो असं नाही, मी राहणार नाही असं नाही, तू नव्हता असं नाही, तू राहणार नाही असं नाही, हे सगळे राजे रजवाडे नव्हते असं नाही, हे राहणार नाही. म्हणजे नेमकं काय? नेमकं काय? हे सगळे काय आहे? नित्य आहे. तत्र कथम इव नित्य, ते कसे काय म्हणजे कशा पद्धतीने नित्य आहेत, कशा सारखे नित्य आहेत. इति नित्य आत्मा, ते कशा पद्धतीनं नित्य आहे हा आत्मा असं विचारल्यावर इति किंवा या प्रश्नाच्या उत्तरासाठी दृष्टांतम आह. या श्लोकामध्ये काय देतात मग त्याच्यासाठी आता दृष्टांत देतात.
किरण दादा.
देहाचा अन्वय केला ना आपण, तो बघा भगवंत म्हणतात अरे यथा देहीन, देही म्हणजे आत्मा पूर्ण. देही म्हणजे काय? देह म्हणजे देह आणि देही म्हणजे काय? आत्मा. तो शब्द आहे देहीन, व्यंजनांत आहे ना, आणि त्याचं करीन प्रमाणे षष्टी झाली करीण आहे की नाही? करी करीनौ करीनः. करीन म्हणजे काय रे? करीन म्हणजे काय कोण सांगेल? गेला नाही का शब्द? कोणी गेलाच नाही का? करीन म्हणजे हत्ती. करी करीनौ करीनः, करीणम करीनौ करीनः, करीना करीभ्याम करीभिः तृतीया, करीणे करीभ्याम करीभ्यः चतुर्थी, करीणः करीभ्याम करीभ्यः पंचमी, करीणः करीणो करीणाम षष्ठी, देहिनः देहिनो देहिनाम देहिनः. आत्म्याला अस्मिन, अस्मिन कळते ना? अस्मिन तर कळून राहिलं का? कोणत्या सर्वनामाचं कोणत्या विभक्तीचं कोणतं वचन आहे कोण सांगेन? हातवर करा. अस्मिन कोण सांगे?
अस्मत् सर्वनाम सप्तमीचं एक वचन. अस्मिन देहिनः यथा देहिनः अस्मिन हा देही अस्मिन देहे या देहामध्येच, या देहामध्ये कौमारम. बघा माझ्याकडे लक्ष द्या, हा आत्मा आहे, याच देहात असतो आणि याच देहात असताना याला कोणत्या कोणत्या अवस्था प्राप्त होतात? कौमारम कुमार, यौवनम तरुण आणि जरा म्हणजे काय रे? जरा म्हणजे काय माऊली? म्हातारा. अनेक अवस्था असतात, फक्त यांना भाव तो नाही आहे अवस्था सांगण्याचा. यांना सांगायचं हे आहे की एवढ्या अवस्था या देहाला प्राप्त होतात, मग आत्म्यावर असर होते काही? बस यालाच नित्य म्हणा. सगळं काही होते पण त्याच्यात काहीच बदल होत नाही, तोच नित्य आहे.
नाही.
इथं अवस्था सांगण्याचा भाव नाही ना, भाव काय सांगायचा आहे? नित्यत्व.
नित्य.
याच्या बदलाने त्याच्यावर काही असर होत मग जसं देहाच्या अवस्थेने बदल होत नाही म्हणजेच पर्यायानं देहाने बदल होत नाही, मग ते तथा देहांतर प्राप्ती.
नाही.
जसं वेगवेगळ्या देहाच्या अवस्था मिळतात तसं देहांतर प्राप्ती. हा देह पडला की दुसरा देह धारण करतो, त्यातही असर होत नाही. देहाच्या अवस्थेने आत्म्यावर असर होतो का? नाही. मग जसा देहाच्या अवस्थेने होत नाही तसा देहानेही असा नित्य आहे.
होत नाही.
हा देह जाऊन त्याला दुसरा मिळाला तरी त्याच्यावर त्याचा असर होत नाही.
नाही.
त्याच्या अवस्था खूप येतं. मी सांगू तुम्हाला एक श्लोकच सांगतो, घ्यावी. कौमारम पंचमाब्दांतम लिहून देऊ का? लिहिता येईल, लिहिता येईल. चला, कौमारम पंचमाब्दांतम, माब्दांतम. कौमारम एक शब्द आणि पंचमाब्दांतम दुसरा शब्द. आता तिसरा शब्द सांगतो, पौगंडम चौथा शब्द. पौगंडम झाला. दशमावधी, दशमावधी कैशोर, एका शब्द झालो या सगळा. कैशोर मा पंच दशात, कैशोर मा पंचदशात यौवनम तु ततः परम, यौवनम तु ततः परम. झाला श्लोक. यौवनम तु ततः परम.
लसण द्या आता. पाय दादा तुझे पाय दे. बघा, कौमारम पंचमाब्दांतम, 5 वर्षापर्यंत कुमार म्हटलं जातं. 5 वर्षापर्यंत काय म्हणलं जातं? तर आपण अवस्था सांगितलेल्या आहेत ना रे याच्यात? तुम्हाला दिलेल्या अभंगात अवस्था सांगितलेल्या आहेत नाही का? सांगितलेल्या आहेत. हा श्लोकाचा अर्थ लिहून घ्या पहिले. 5 वर्षापर्यंत कुमार म्हणतात. 5 ते 10 पौगंड. 5 ते 10 काय म्हणतात रे? पौगंड. आणि 15 वर्षापर्यंत किशोर. 15 वर्षापर्यंत काय रे? किशोर. या वैभव महाराज राक्षीची खरं कमाल आहे. 15 दिवसात एवढ्या मोठ्या पुस्तकाची सगळी तयारी केली ना. इतक्या जणांचे लेखक, कोणाचं अक्षर समजते काय नाही, हाय गोंधळ. याच्यात हे लिहिलं त्यांनी आपण सांगितलेलं अवस्था, तर त्या अवस्था लिहिलं की कोटेशन मार्क बी देईल, म्हणजे असं कुठंच नाही की दोष काढा. हा 15 वर्षापर्यंत किशोर म्हणतात. आपला किशोर 36 वर्षाचा आहे बरोबर, किशोर. आणि 15च्या नंतर तारुण्य, तरुण म्हणलं जातं. 15 वर्षाच्या नंतर काय म्हणलं जातं बोला? तरुण. आता याच्यात मत आहे. 15 वर्षापासून कोणी म्हणतं 40 वर्षापर्यंत तरुण म्हणा, कोणी म्हणतं 60 वर्षापर्यंत तरुण म्हणा, आणि कोणी म्हणतं 65 वर्षापर्यंत. आणि 65च्या नंतर, 60च्या नंतर, 40च्या नंतर त्याला जरा म्हातारं असं म्हटलं जातं. जे 40 वालं मत आहे त्या नियमानं बाबा मी आता म्हातारं व्हायला लागलो. चला बघूया आता ह्या अवस्था सांगू ना. आदंत जननात शिशुत्वम, आदंत जननात शिशुत्वम, जन्मल्यापासून दात येईपर्यंत शिशु. आदंत जननात शिशुत्वम.
लिहिलं. दुसरं पंचवर्षांत कौमारम, पंचवर्षांत कौमारम, दातापासून वयाच्या 5व्या वर्षापर्यंत काय म्हणलं जातं रे? कुमार. दशवर्षांतम बाल्यम, दशवर्षांतम बाल्यम, 10 वर्षापर्यंत बाळ. 10 वर्षापर्यंत काय म्हणलं जातं त्याला? बाळ. आपंचदशाब्दात, आपंचदशाब्दात कैशोरम, आपंचदशाब्दात कैशोरम, 15 वर्षापर्यंत किशोर म्हटलं जातं. षोडशाब्दात परम, षोडशाब्दात परम, हा इकडे थोडं चुका आहे. षोडशाब्दात परम यौवनम, वयाच्या 16 वर्षापासून तरुण म्हटलं जातं. यौवन आहे ना, तरुण म्हटलं जातं. षष्टी वर्षात पर वृद्धत्व, षष्टी वर्षात पर वृद्धत्व, आणि 60 वर्षापासून त्याला म्हातारा म्हटलं जातं. याचा अर्थ काय बरोबर? 16 ते 60 तरुण, 16 ते 60 तरुण. चला मग आपण सगळेजण तरुण आहोत का? नाही, आपण सर्वजण काय आहोत? तरुण. हे आपण लिहिलेल्या लेखातलं आहे ग्रंथ.
हा, तर अशा ह्या अवस्था मिळतात पोरं. यांना आत्म्यात बदल होतो काही? काहीच नाही होत. मग जसा या देहाच्या अवस्थांनी आत्म्यात बदल होत नाही, तसा देहानेही आत्म्यात बदल होत नाही. हेच म्हणायचं, याचा अर्थ कोणामुळेच जर बदल होत नाही आत्मा तथा देहांतर प्राप्ती यथा अवस्थांतर प्राप्ती तथा देहांतर. जशा वेगवेगळ्या अवस्था मिळतात त्या देहाला आहेत, याला नाही. तथा देहांतर प्राप्ती, तशाच आत्म्याला वेगळे वेगळे काय मिळतात? देह मिळतात. पण मिळू दे, तत्र धीरः न मुह्यति. कोणत्याही अवस्था मिळो, कोणताही देह मिळो, धीर व्यक्ती तिथं मोहित होत नाही. काय रे धीराचं लक्षण लिहा. धियम ईरयते इति धीरम. धियम ईरयते इति धीरम. लिखितम धियम धीरम धियम लिहिलं का? ईरयते. दादा, या दादा त्रास होते, तू जोरान म्हणू नको. त्या ऋषी दादाला काही ऐकू येत नाही माय बोललेलं. ईरयते इति धीरम. तू पाय वर कर. इति धीरम. धियम ईरयते. बारका बघा, धी म्हणजे बुद्धी, द्वितीयचं एक वचन केलं धियम. ईरयते म्हणजे प्रेरणा देते. बुद्धीला जो प्रेरित करतो त्याला धीर म्हणतात. लिहू बिहू नका बरोबर, पेन्सिल घटते, शाई कमी होते पेनातली, पानं वाया जातात, म्हणजे अनेक तकलीफ आहेत लिहिण्याच्या. धियम ईरयते, बुद्धीला जो प्रेरित करतो त्याला धीर म्हणतात. माझ्याकडे लक्ष द्या आता जरा. मग तुम्ही हे काय बोलणं, याचा अर्थ काय? याचा अर्थ हा झाला की बुद्धीला प्रेरित करतो तो कोण रे? आपण नाही का? नाही, आपल्याला बुद्धी प्रेरित करते. जसं बुद्धी म्हणजे येईन मनात येईन तसं आपण वागतो. म्हणजे आपल्याला कोण प्रेरित करते? बुद्धी. तो सामान्य माणूस. पण जो बुद्धीला प्रेरित करतो तो कोण आहे? धीर आहे. बजरंगबली काय होते? धीर होते. तो शूर आणि धीर. स्वामी काजी तू सादर करा की बादर भादर. हा, तर काय बजरंगबली काय होते? धीर. धीर. मग धीरचा अर्थ काय आला?
दुसरा धीरचा अर्थ काय आहे लिहून घ्या. विकार हेतौ सती, विकार हेतौ सती येषाम येषाम चेतांशी, येषाम चेतांशी न विक्रियन्ते ते एव, न विक्रियन्ते, विकार हेतौ सती येषां चेतांशी न विक्रियन्ते ते एव धीराः, ते एव धीराः. अबो मला वाटलं काय पुस्तकच नाही का. बघा, अर्थ असा होतो, विकार निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली तरीही विकार निर्माण होत नाही, त्याला धीर म्हणतात. विकार निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली तरीही विकार निर्माण होत नाही, त्याला धीर म्हणतात.
विकार निर्माण होण्याची परिस्थिती झाली तर विकार
दुसरं, विकार निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली तरीही ज्याच्या चित्तात विकार निर्माण होत नाही त्याला म्हणतात धीर. काम, क्रोध, लोभ ह्या सगळ्या विकार निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली पण विकार नाही. तुकोबारायांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पराताच्या पराता भरून सोनं पाठवलं होतं. असं असं डब्यात नाही, याच्यात नथ आणि त्याच्यात कानच असं नाही, असं डब्यात नाही, पोतेच सोनं होतं. कशात सोनं होतं? पोतेच सोनं. तुकाराम महाराज काय म्हणतात, हे तुमचे एरवित्त धन ते माझं मृत्तिके समान, मातीने हे मला सारखंच आहे. एक तर राजाच्या धनाचा अपमान, तो राजाचाच अपमान झाला. तेवढ्यावर एक जण गपराव की नाही की ज्याला का पोतेचे पोते भरेल सोनं, याची खायची सोय नाही, त्याला काय म्हणतात? माती म्हणतात. हा, मग त्याच्यावर तो एक जण म्हणते, हो महाराज, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलं, तुम्ही काय समजले महाराजाला? मी महाराजाला मुंगी समजलो. काय समजलो? आम्हा सारखाची मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव, मुंगी राजा आम्हाला सारखंच आहे. जिरली समोरच्या याची, हे काय धळ आहे नंगी खुदा बी डरे. ठीक आहे बाबा, मग काय सांगू राजाला? राजाला सांगा म्हणा तुळशीची माळ घाला बा, आम्हाला त्याच्याशिवाय काही खुश नाही आम्ही. कंठी मिरवा तुळशी, आम्ही तेने सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुळशीची माळ घाला, देवाचं नाव घ्या, आम्ही त्यांना सुखी आहोत.
लोभ नावाचा विकार निर्माण व्हावा अशी परिस्थिती झाली की नाही? पण झाला का निर्माण? नाही झाला. आपल्याला जर असं पाठवलं असतं तर आपण म्हणलं असतं हे तर आलं तर दुसरं कधी येणार, हे तर ठीक आहे बा, हे द्या ठेवून तिथं कोपऱ्यामध्ये, पण दुसरं उरलेलं कधी येणार? लोभ, क्रोध. मंबाजी भट्टांनी तुकोबारायांना काठीनं नाही, काठीनं मारलं. कशानं मारलं?
तीन काठीनं नाही मारलं.
कशानं नाही मारलं? काठी, काठीतला फरक कळते ना? नाही, शिंदेंना विचारावं लागत असतं. त्यात का हसायचं? शिंदेंना विचारावं लागत असतं. हा, तर काठीने नाही, कशाने मारलं माऊली?
काठीनं.
काठीनं मारलं, बरोबर. क्रोधाची परिस्थिती होती पण झाला नाही.
होते नाही.
चमंबाजी भट्ट याईनं सगळ्यांनी मिळून एक वेश्या तुकोबारायांकडे पाठवली. जायू तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तुझं लागी जरी पाहिजे व्रता तरी काय नर थोडे झाले तू दुसऱ्या माणसाकडे जाय म्हणतात, आम्ही तशी नाही. शेवटी तुकोबारायांनी तिचं ऐकलं नाही, तिला साधू करून पाठवून दिलं. संत झाली, महात्मा. काम निर्माण व्हावी अशी परिस्थिती होती पण काम नाही. मंबाजी भट्टांनी मारलं त्यावेळेस क्रोध निर्माण व्हावा अशी परिस्थिती होती पण क्रोध नाही. छत्रपतींचा नजराणा पाहून लोभ निर्माण व्हावा. हे कुठलं जाऊया रे
दिंडीवाले.
प्रवासात? हा हा, कशाची दिंडी आहे?
दिंडी जाते.
लोभ निर्माण व्हावा अशी परिस्थिती होती पण लोभ निर्माण झाला नाही. कळालं? त्याला काय म्हणतात? हा, हुशार आहे भाऊ, किरण हुशार झाला. आमच्या आबा म्हणत असं चालू चालू म्हणजे आ हा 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 हा. अरे त्या पाठातले मोठे मोठे माणसं, त्याचं नाव नाही घेऊ शकत मी तर, आमच्यासोबत शिकायला सगळे. पण हा, अरे वा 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 वा, आता ऋषी हुशार झाला, हुशार झाला, हुशार झाला. मग सगळं मराठवाड्यात त्याला काही लक्षात येई नाही, हुशार झाला, निवांत बसलेले. आबाच म्हणत, तुम्हाला माहित आहे काय माय काय म्हणणं आहे? कोणीतरी म्हणायचं त्यात काय म्हणणार, मग समजलं, हुशार झाला. दुसरं काय, आमच्या विदर्भात हुशार झाला म्हणजे याचं लग्न करा लागते असा त्याचा अर्थ. हुशार झाला म्हणजे काय करावं लागते याचं? म्हणला की आबा म्हणायचे मोठे मोठे माणसं, हो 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 वा वा ऋषी हुशार झाला बा आता. मग त्याच्यानंतर आबानं कधी बी हुशार झाला म्हणलं की सगळे गदा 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 हसायचे.
चला तर मग कळालं का? पण धीर तत्र न उलट जे आपण दुसरं लक्षण सांगितलं त्याचा अर्थ हाच होते ना, न मुह्यती, कशानच तो मोहित होत नाही, कामानं नाही, क्रोधानं नाही, लोभानं नाही, दंभानं नाही. दंभ बी तुकोबारांना होऊ शकला असताना अहंकार. छत्रपतींसारखे जर शिवाजी महाराजांचे चेले होतात, इथं गावचा सरपंच जर आला कधी तर फुकते कीर्तनकार, इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचे चेले झाले तर नाराज म्हणजे तुकोबाराय फुगायला पाहिजे होते की नाही? नाही. तर देह अस्य अस्ति.
20-25 जण आहेत एवढ्या रेडवर म्हटलं समजा आश्रमामध्ये प्रसाद बी प्रसाद.
आता झाला माया एक घट.
मग ठीक आहे,
थांब थांब अजून आली नाही आपल्या दारापुढे.
आता एक घंटा झाला.
करा ते की झालं, किती मिनिटं झाले? हा, त्याचं आपण याच्यावर भाष्य उद्या.
8.
कळालं ना? या तीन चार गोष्टी काल आपण न विषयी बोललो आपण, दोन न दृढ ते साठी असतात. अजून अवस्था सांगितल्या आपण, हे तयार करा. आणि आता जसली काय बोललो आपण, धीराचं लक्षण चिंतन केलं.
धीर.
छान बारीक मनाने चिंतन करा. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.